वल लागलंय, मुतला बितला नाही हा, तसं काय करू नको बघ. काय सांगायचं, काट्याला लय सवय, कुठं कार्यक्रमात नेलं का नाही. मावशी काय सांगायचं, किती महिन्याचं असेल हो? किती महिन्याचं असेल? हा, अव आत्ताशी 6 महिना झालं, आणखी पोराचं नाव सुद्धा नाही ठेवलं. ठेवलं, ठेवू का नाव? पहिल्या दिवशी फिल्म दरबारी आला जन्माला बाळ शाहरुख, अन पळणा गातो या अशोक सराफ, जो बाळा जोरे जो. अव दुसऱ्या दिवशी झाला यवाद, बारशाल आला या लालू प्रसाद, आणि सोनिया गांधी म्हणे मिठू या वाद, जो बाळा जोरे. तिसऱ्या दिवशी लढीवाळ बाळ, आणि खायला मागतय गुटक्याची माळ. काय सांगायचं, पोराला कोणाची नजर लागली का काय कोणास ठाऊक. पण मोहनराव डक आमच्या पोराचे मामा यांच्याकडून पोराच्या खाऊसाठी 101 रुपयाचं बक्षीस आलं. म्हणले मला, म्हणले तायडे, ए तायडे, पोरग लयच खराब झालंय. मला म्हणले पाथरीला जा, पाथरीला जा, 2-4 पोते गोळी पेंडान कपरी पेंडान, पोरला दुधात भिजून खाऊ घाल, पोरग दष्टपुष्ट दिसत. कृष्णा गिराम या भावी भक्ताकडून सुद्धा 51 रुपयाचं बक्षीस आलं. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. बरं का मावशी, पोरला कोणाची नजर लागली का काय कोणास ठाऊक, पण पोरग रडायचंच थांबना. ए नाही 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 नाही, हे बघ गप, हे बघ काय झालं, काय झालं, पप्पानं मारलं, पप्पानं मारलं होय. काळजी करू नको, आपण दोघं मिळून पप्पाला तुडू. शेवटचे का अंगाई गीत गाऊन बघते. पोरग रडायचं थांबलं तर ठीक, नाही तर पप्पाच्या हवाली करते. रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना, रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना.
रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ रडता राहीना.
नाना परी समजाविते मागील ते खायाले,
नाना परी समजाविते, मागील ते खाया देते.
थापटोनी निजविते, थापटोनी निजविते, हलविते पाळणा.
रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ रडता राहीना,
रडता राहीना बाळ रडता राहीना. करीतो करीतो छंदू नाना परी करीतो छंदू, रडतसे स्पंद स्पंद, रडतसे स्पंद, नेत्रा वाटी वाहते बिंद, वाटी वाहते बिंद, याचा डोळा लागेना.
रडता राहीना बाळ माझ रडता राहीना,
रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, रडता राहीना बाळ.
असं हे नाही नाही नाही, पोरग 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 माणसं बघून दचकते. नंदुभाऊ बुरंगे आमच्या पोराचे चुलत मामा यांच्याकडून सुद्धा पोराच्या खाऊसाठी 100 रुपये बक्षीस आले. धन्यवाद. नाही नाही गं माय, ताणवलं ताणवलं, नाही नाही नाही, गाप नाही त्या बघ तडाखा देत असते ना कुठे. बरं का, पोटी भरून यात सर्व अंगी सुटला घाम, एका जनार्दनी प्रेम, एका जनार्दनी प्रेम,
यशोदेसी माईना.
रडता राहीना,
रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ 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 रडता राहीना,
होय
रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ रडता राहीना.
कुठे गेलो मुर्द?
काय करायचं?
हॅलो.
मुलांनो खाली बसा, खाली बसा.
पोराव लय आरडायचं नाही. कसं होतंय, एखाद्या वेळेस दुसरे कोणाचा आवाज निघतो. निसर्गाचा नियम लय ताणली की लय ताणली की फाटत असते, त्यामुळे वाडावड करायचं नाही, गप. छान खेळीमेळीचं वातावरण झाले, त्याच्यामुळे मी पण लय रंगात आली. असा संसार आहे बरं का मंडळी, असा संसार आहे माझा. चांगली सोन्यासारखी लेकरं, सोन्यासारखा नवरा. पण मावशी संसाराला लागली नजर आणि माझ्या नवऱ्याला लागलं 90चं व्यसन.
माझे मिस्टर बर का रोज रोज पित नाहीत, रोज रोज पित नाहीत, फक्त आठवड्यातून 6 दिवस पितात. रविवारी तेवढी सुट्टी टाकते, तसे लय इमानदारीत. पण काय सांगायचं, जिचा नवरा दारुड्या तिला माहिती संसार किती वाईट असतो. म्हणून मावशी ठरवलं, तुळजापूरला गेले. तुळजापूरच्या भवानी मातेच्या पुढे हात पसरला, पदर पसरला, म्हटलं भवानी माते धाव आणि माझ्या नवसाला पाव. त्यावेळी ती भवानी माता नवसाला पावली, म्हणून तिचे 5 घर जोगवा मागते. बरं का मंडळी, जोगवा जोगवा भवानी मातेचा असतो, महालक्ष्मीचा भवानी आईचा जोगवा असतो. बरं का मंडळी, सर्वांनी जोगवा वाढायचा. महिला मंडळ असला तर वाढा, नसले तर काय जबरदस्ती नाही. असला तरच वाढा, नसला तर शेजारने कोण उसना घेऊन का होईना पण वाढा. नाही वाढला तर पहाट तुमच्या डोक्यात वावतील बघा. पुरुष मंडळ तुम्हाला सुद्धा सुट्टी नाही, तुम्ही पण वाढायचा नाही तर तुम्हाला नुसते सकाळी सकाळी पातळ जुलाब घे डबडके पळ उसाच्या रानात. म्हणून आईचा जोगवा
जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन
हे अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी. मोह महिषासुर मर्दना लागून, मोह महिषासुर मर्दना लागून, त्रिविध तापाची करावया धाडणी, त्रिविध तापाची करावया भक्ता पाहिली पावसी लवलाई.
धाडणी. आईचा
जोगवा जोगवा मागेन, जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा
जोगवा जोगवा मागेन. वा उद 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 उद.
चहा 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 चहा.
आता एवढ्या रातची चहा कडून आणायचा आई?
भक्ता, चहा नसला तर वडापाव पण चालेल.
हॉटेल बंद झाले.
वडापाव नसला तर बिस्किटचा पुडा पण चालेल,
दुकानं बी बंद झाले.
नाही तर कुरकुरे पण चालतील.
आई माझं एक कोड होता ग.
काय म्हणला भक्ता?
माझं एक कोड होता, कोड होता एक कोड.
ए भक्ता, अरे जर का तुझं घोडा असेल, जर का तुझं घोडा असेल तिकडे कानसूरला नेऊन सोड.
हो. बर, आई घोडा नाही का आई, कोडा होता कोडा.
जरा लवकर लवकर विचार करून देवाचं नवीन वार.
आई माझं कोडा असं.
भक्ता, देवाकडे लक्ष ठेव भक्ता, देवाचं नवीन वार आहे.
हो.
देव आणखीन वार शिकतोय.
बर.
त्याच्यामुळे लवकर लवकर विचार, कारण देवाचं नवीन वार एकदा का वार गेलं की परत देवाला 7, 8, 10 फॅन लावा लागतात.
आई माझं कोड असं होतं, माझं कोड असं होतं. आमच्या साऊंड सिस्टीम वाल्या दाजीची दारू कधी सुटन?
भक्ता, ए भक्ता, कशाला बिचाऱ्याच्या मुळं उठलाय?
हो.
आलाय बिचारा आपल्यासारखं पोट भरायला भरू दिनं. गावातच आहे का मग? भक्ता,
हो.
ए भक्ता, अरे साऊंड सिस्टीम वाल्याची दारू सुट,
हो. कवा
अरे सिस्टीम वाल्याची दारू सुट,
कवा
सिस्टीम वाल्याची दारू सुट,
कवा.
जेव्हा त्याचा लिव्हर फुट.
बापरे. आई माझा दुसऱ्या कोडा होता ग, दुसऱ्या कोडा होता.
आ अरे जरा सोपं सोपं विचार आन आपल्यातले आपल्यातच विचार, कारण इथले लोक मला चॅप्टर दिसायले, इथले लोक मला चॅप्टर दिसायले आहेत.
बर बर.
काय जर चुकलं ना तुला आणि मला डांबरीनं सडका सडकानं ताणू ताणू म्हणते. आणि हे काही पुन्हा नाही ट्रॅफिक आणि सिग्नल असायला. बघता काय म्हणला? काळी कोंबडी.
आई माझं दुसरं कोड असं होतं, दुसरं कोड असं होतं, काळी कोंबडी पांढरा अंड काऊन देती?
बघता
हो.
तू काय डोक्यावर पडलाय का? काय बी विचारायला काय म्हणला? काळी कोंबडी.
पांढरा अंड काऊन देती?
मग तू दे,
मी का कोंबडी का?
हिंमत असेल तर दे, डेली बिचारी देऊ दे की. काळी कोंबडी.
पांढरा अंड काऊन?
अरे अरे असल्या प्रश्नाची उत्तरं द्यायला, असल्या प्रश्नाची उत्तरं द्यायला तुला देव काय पोल्ट्री फार्म मध्ये कामाला वाटलं?
हो
पण भक्ता, ए भक्ता, काळजी करू नको भक्ता, माझ्याकडे तोडगा आहे.
हो. बर.
एक काम कर, 3.5 मीटर कापाड घे, त्याच्यामध्ये त्याच्या 4 घड्या घाल, त्याच्यामध्ये 5 किलो हिरवे लिंब बांध, 5 किलो टाचण्या बांध, 5 किलो मिरच्या बांध, 5 किलो गुलाल बांध, सगळ्याचं गठुडं बांध आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात बांध.
हो. घेतलं घेतलं. हा घातल्या. बांधले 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 बांधला बांधलं बांधलं. <laughs> कोंबडी मरण नाही वाजाना.
अरे भक्ता, ते मला पण माहिती, पण जर का कोंबडी वजन मेली,
बर. मग बर
देवाचं डोकं बघ, जर का कोंबडी वजन मेली तर अंड घालायचा कुठं प्रश्न येतो?
बर बर. ते करायला का?
देवाला येड्यात काढतोय का?
आई तिसरं शेवटचं होता की एक कोडा.
तुला काय गावकऱ्यांना गोतच दिलं बरं?
हो.
काय पण विचारायला बरं विचार.
आई माझं कोडा असं होत.
हा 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 हा,
आई पाऊस का पडा ना आई?
मला असा आधी गिअर टाकू द्यायचं, देवाला असा मोसम मध्ये येऊ द्यायचं. आता विचार
आई पाऊस का पडा ना?
बघता, पाऊस पडा ना.
हो हो.
आता ऋतू कोणता चाललाय?
हो ना.
नक्की ना?
हो.
मग उन्हाळ्यात पाऊस का तुझ्या पप्पांनी ठेवला तो?
आई पावसाळ्यात पडा ना ग आई.
खरे बघ, खरे, यंदा पावसाळ्यात सुद्धा पाऊस झाला नाही. म्हणावा असा पाऊस झाला नाही. माझा बळीराजा, माझा शेतकरी राजा यंदा काही सुखी झाला नाही बघ. पण त्याला एक कारण आहे बे भक्ता.
बर.
लोक म्हणतात विज्ञान सुधारलं, लोक म्हणतात तंत्रज्ञान खूप सुधारलं, पण देवलय चॅप्टर, देवानं काही गोष्टी आपल्या हातामध्ये ठेवल्या.
बर. बर.
भक्ता, पाऊस न पडण्याचे काही कारण आहेत भक्ता.
हो. बर.
त्याच्यापैकी एक कारण आहे भक्ता.
हो.
भक्ता मला सांग, तू झाड लावलंस का?
नाही नाही.
झाड लावलंस?
हा.
अरे अंगणामध्ये झाड लावलंस का?
नाही नाही.
शेतामध्ये?
नाही नाही.
परसात झाड लावलंस का?
नाही नाही.
अरे रस्त्याच्या कडेला झाड लावलंस का?
नाही.
नाही. मग तुला लाज वाटते का?
आई पाणी नाही ना झाडाला द्यायला.
अच्छा, म्हणजे झाडाला द्यायला पाणी नाही म्हणून तू झाड नाही लावलं, बरोबर ना? हे भक्ता, आता माझ्या प्रश्नाचं मला उत्तर दे.
हो.
मला सांग.
हो.
संडासला जातो का?
हो.
काय बोलतो?
हो.
पाणी नेतो का?
नेतो नेतो.
पाणी नेतो?
हो.
तोंडाकडे बघ वाटत नाही. बरं नेत असेल. ए भक्ता, आंघोळ करतोस का?
हो. हो.
आंघोळ करतोस?
हो.
पाण्यानंच करतो का?
हो.
मला सांग भक्ता, अरे तुला संडासला न्यायला पाणी, तुला आंघोळ करायला पाणी आहे, तुला दारू टाकून प्यायला पाणी.
हो. हो. हो.
मग मला सांग, झाडाला का पाणी नाही?
हो.
एक गोष्ट लक्षात ठेव.
नाही. बर.
ए भक्ता, इथं बसलेले सगळ्या भक्ताला सांगते, अरे जोपर्यंत एक झाड लावत नाहीस, त्या झाडाला पाणी घालून मोठं करत नाहीस, तोपर्यंत हा देव पाऊसच पडत नाही.
हो. बर. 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 बर.
बोल. कारण झाडे लावा, झाडे जगवा. दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा वापर जपून करा. पाणी अडवा, पाणी जिरवा. पण तुमचं आमचं सगळं उलट चाललंय. आपलं असं चाललंय, याला अडवा त्याची जिरवा. याच्यामध्ये आपलं आयुष्य निघून गेलं दादा. लोकांचे हेवे दावे, निंदा टवाळकी, लोकांची बरोबरी करण्यामध्ये आपलं आयुष्य निघून चाललंय. पण संत एकनाथ महाराज म्हणतात, जोपर्यंत आयुष्य शिल्लक आहे, जोपर्यंत हा मानव देव त्या भगवंताने तुला दिलाय दादा नो, आयुष्य रूपी बॅलन्स या शरीरामध्ये आयुष्यामध्ये जोपर्यंत शिल्लक आहे दादा, तोपर्यंत त्या भगवंताचं नाम घे, सत्कार्य कर. जिथं सत्कार्य चाललं असेल, सप्ताह चालला असेल, 10-5 रुपये वर्गणीत दे. पण काही काही बहादरले असते, स्वतः बी वर्गणी देत नाहीत आणि दुसऱ्याला बी देऊ देत नाहीत. पण त्यांच्यासाठी स्पेशल नरक आहे दादा. तुका म्हणे म्हणतात ना, तुका म्हणे सत्य कर्मा व्हाय साह्य, घातलिया भय नरका जाणे. म्हणून दादा सर्वात महत्वाचं आहे झाड लावा. एक तरी जीवनामध्ये झाड लावा, कारण एक झाडाकडून माणसानं परोपकार शिकला पाहिजे.
झाड माणसाला फळ देतं, फुल देतं, सावली देतं, ऑक्सिजन देतं. माणूस काय देतो झाडाला? निसर्गाला काय देतो माणूस? काहीच देत नाही. म्हणून दादा नो, एक तरी झाड लावा. एक माणूस मेला ना तर त्याला जाळण्याकरता गाडीभर लाकडं लागतात. म्हणजे माणूस मरताना देखील एका झाडाचा नायनाट करूनच जातो. किती दलिंदर आवला दे बघा, मरताना सुद्धा एक झाड नाहीसं करून जातो. मग जोपर्यंत जिवंत तोपर्यंत एक झाड का नाही लावलं पाहिजे? लावलंच पाहिजे दादा. अरे मी असं म्हणेल, त्याच व्यक्तीला लाकडामध्ये जाळा ज्यानं आयुष्यामध्ये एक तरी झाड लावले, त्यालाच लाकडा जाळा. तुम्ही म्हणता मग ज्यानं झाड नाही लावलं त्याला कुठं जाळायचं? त्याला शेगडीवर जाळा, मला काय करायचं? नाही तर ट्रॅक्टरच्या टायरामध्ये घालून जाळा. म्हणून दादांना झाडं लावा, स्वच्छ घर स्वच्छ ठेवा, अंगण स्वच्छ ठेवा, शरीर स्वच्छ ठेवा, गाव स्वच्छ ठेवा, जेणेकरून कोणत्याही प्रकारची कोरोनासारखी महामारी, स्वाईन फ्लू सारखी महामारी या आपल्या भारत देशामध्ये, आपल्या घरामध्ये येणार नाही, याची दक्षता सर्वांनी घ्या. सुंदर आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा. रमेश बापूराव धर्मे या भाविक भक्ताकडून सुद्धा 101 रुपयाचा जोग आला आहे. धन्यवाद. आईचा जोगवा जोगवा मा,
आईचा जोगवा जोगवा मागेना, जोगवा जोगवा मागेना, जोगवा जोगवा मागेना.
आता साजनी मी झाले निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडियेला संग, काम क्रोध हे झोडियेले मांग, आणि केला मोकळा मार्ग सुरंग. नवविध भक्तीच्या नवरात्रा, करोनी पोटी मागे न ज्ञानपुत्रा, धरीन सद्भावांतरीच्या मित्रा, दंभ संसार सांडी न कुपात्रा. सज्जन हो, यानंतर कार्यक्रम भरपूर शिल्लक आहे. यानंतर माझ्यासोबत आले सर्व गुणीजन कलाकार जे मला साथ करतात, सर्वांचा एका मिनिटामध्ये परिचय. महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार, उत्कृष्ट गायक आमचे अनंत महाराज धर्मे, आपल्या गावचं भूषण अनंत महाराज धर्मे यांच्यासाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. कारण माझी तारीख आज तशी खाली नव्हती, पण माऊली महाराजांच्या आणि अनंत महाराजांच्या आग्रहास्तव मी तारीख आजची जी होती त्यांचं काय ॲडव्हान्स नाही आला, त्यांना काही मी फोनच नाही केला. आणि त्यांचा नंतर फोन आल्यानंतर त्यांना सांगितलं की मी आता तारीख दुसऱ्यांना दिली, म्हणून अनंत महाराजांच्या आग्रहास्तव मला या ठिकाणी येण्याचा योग आला. त्यानंतर उत्कृष्ट बुलबुल वादक माझ्यासोबत आलेले उत्कृष्ट बुलबुल वादक, उत्कृष्ट हार्मोनियम वादक, उत्कृष्ट बासरी वादक, हरिभक्त परायण बाळा पैशांत, बाळा पैशान, पैशान 12च्या आत बँक बंद होती, येऊ दे लवकर. गोरख महाराज तुपे यांच्यासाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
काय नाव आहे? भागवत महाराज धर्मे.
भागवत महाराज धर्मे यांच्यातर्फे 101 रुपयाचा जोगवाला एकदा जोरदार टाळ्या वाजवा. उत्कृष्ट ढोलकी वादक, उत्कृष्ट मृदंग वादक, उत्कृष्ट तबला वादक. हो, वयानं लहान आहे पोरग, मूर्ती लहान पण कीर्ती घाण, आपलं महान. आमचे योगेश महाराज भोंबे आळंदीकर यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आणि या ठिकाणी मला जे कीबोर्डला साथ करतायत हरिभक्तपरायण आमचे अनिल महाराज पिल्लेवार यांच्यासाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. कार्यक्रम भरपूर शिल्लक आहे. आतापर्यंत जशी साथ दिली, जशी दाद दिली, अशी शेवटपर्यंत साथ द्या. बोला, पुकारा.